मराठी.
माय बाप मराठी.
तर याच्यात मायबाप.
आहे ना खालतं.
थांब. मायबाप हेच दैवत.
दाखव.
लावूया.
हो.
तुम्ही पाहून घ्या. आता आता देऊन आलो, याच्यानंतर भेटणार नाही. हा.
तर बापाला द्यायला लागेल लावून ते.
म्हणजे माझ्या बापाला काय आले? काय काय आम्ही काय ठेका थोडी घेतला? आम्हाला थोडी, मला थोडी पाहायचं आहे.
मले पाहायचं आहे.
मग तू तू आपला शिकून घे ना.
शिकवण ना.
हा.
शिकवण.
शिक.
बडा खेल बडी जा.
समजते का? हा.
नाही.
नाही समजत ना, तेच म्हटलं.
पैशाच्या नोटा समजते, फक्त वाहू घालणं.
हा.
आता पैशाच्या नोटा वाहू घातल्या. मग वाहू 500च्या.
तू पाय झाला का?
पंढरपूर.
कोणचा?
हे पंढरपूरचा पिक्चर.
मार मग डिलेट, काही कामाचा नाही होता.
ह्या रात्री पाहिला होता. ह्या संसाराचं मंदिर.
सासर माझे मंदिर.
हो, हे रात्री पाहिला होता.
नाव घी पाठ होते का? हा हा.
अरे भुलतो ना मी म्हणून.
मग.
आता हे लावला का पंढरपूरचा?
हम्म. मग काय केलं जेवायला? काय केलं? हा.
जेवायला केलाय.
म्हणजे भूक लागली मला.
वांग्याची भाजी.
वांग्या तुला हे करून दिलं पण.
काय?
भरीत आणि पुऱ्या आज करून दे ना आता. दुपारी करून देशील? हा.
हो, तेल घेण्याचे फक्त.
म्हणजे देशील नाही काय? हा.
जे लागते खायचं.
करू बंद?
चालू पिक्चरला पहिले इथं बंद म्हणजे काय?
करू का बंद माझ्यातून?
करणं असं कसं ना म्हणून दोन्ही म्हणून हे चित्रपट.
हा, झालं? मग देशील का करून दुपारी?
मनपूर्वक आभार.
सांगता मला, देशील का मग दुपारी करून? हो म्हण, हो हो म्हण, हो. नाही म्हटलं का बंद इथून इथून असं बंदच करावं लागते, सांग.
आई, वडील, भाऊ आणि नंदा.
हम्म?
नांदेगावा कुटुंबाच्या.